तुम्ही भारतभर जरी फिरला तरी तुम्हाला टोल नाका असा बघायला तुम्हाला कधी भेटणार नाही. आणि मराठी भाषेचं मूळ म्हणजे एक नाणेघाट आहे आणि नाण्याची पैदास म्हणजे नाणेघाट आहे. आणि याबद्दल मी आपल्याला माहिती सांगतोय नाणेघाटाची. नाणेघाट म्हणजे काय? इथं नाणेघाट पहिला नव्हता, इथं काहीच नव्हतं. या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जायचं किंवा मुंबईहून पुण्याला जायचं किंवा कोकण आणि देश याला जोडायचा रस्ता कुठेच नव्हता.
या प्रतिष्ठान पैठण राजधानीमध्ये आणि हा माल जेव्हा इथे व्यापारी वर्ग घेऊन येत होते तेव्हा त्यांना कुठेतरी जकात द्यावी लागत आणि ती जकातीसाठी इथं हा दगडी रांजण इथं ठेवण्यात येत आणि या दगडी रांजणमध्ये त्यावेळी कर्षापण ही एक नाणी तिथं टाकली जायची.
राजनामध्ये साठल्यावर संध्याकाळ झाली का जे काही धन राजनामध्ये सापडल ते काढायचे संध्याकाळी. आणि त्याच काळामध्ये त्यांनी नाणेघाटाचा शिलेदार म्हणून वरती जीवधन किल्ला तयार केला होता.
आत्ताच आम्ही जीवधन किल्ला सर करून आलो आणि जस्ट इथं हॉटेल अनुज या ठिकाणी आम्ही गाडी पार्क केली होती आणि जीवधन किल्ला ही मोहीम आपली संपन्न झालेली आहे आणि आता संध्याकाळचे 4:15 वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत नाणेघाटाकडे. हा एक जगप्रसिद्ध प्राचीन व्यापारी मार्ग. इथे आम्ही आता पुढची आमची अभ्यास मोहीम आजच्या दिवशी होणार आहे. सो अधिक वेळ न घालवता आपण आता थेट नाणेघाटात भेटू.
नुकताच आम्ही जीवधन किल्ला करून आलो होतो. जीवधन किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या हॉटेल अनुजमध्ये आम्ही दुपारचे जेवण आटोपून थेट नाणेघाटाकडे निघालो. नाणेघाटाला जायचे झाल्यास मुंबई किंवा पुणे गाठावे. मुंबईवरून कल्याण मुरबाड मार्गे माळशेज घाटामार्गे घाटघर गाठावे आणि पुण्याहून आल्यास पुणे ते जुन्नर आणि जुन्नर ते घाटघर हा मार्ग पकडावा. नाणेघाटात आल्यावर चारचाकी पार्किंगसाठी 50 रुपये आकारले जातात.
जय शिवराय. आता जगप्रसिद्ध प्रचलित व्यापारी मार्ग नाणेघाट या ठिकाणी आम्ही आता आहोत. जीवधन किल्ला आत्ताच नुकताच आपली मोहीम संपन्न झाली आणि याच नाणेघाटाच्या या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि वरती आपल्याला इथे दगडी रांजण दिसतोय. खूप मोठा इतिहास आहे. हा जो मार्ग आपल्याला दिसतोय हा 2,250 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हा प्रतिष्ठान पैठण या राजधानी यांनी हा पूर्ण खोदला गेला आणि हा पूर्ण व्यापारी मार्ग कल्याण, प्रामुख्याने कल्याण बंदरावरचा जो माल वगैरे इथे आणला जाई या प्रतिष्ठान पैठण राजधानीमध्ये, आणि हा माल जेव्हा इथे व्यापारी वर्ग घेऊन येत होते तेव्हा त्यांना कुठेतरी जकात द्यावी लागत आणि ती जकातीसाठी इथे हा दगडी रांजण इथं ठेवण्यात येत आणि या दगडी रांजणमध्ये त्यावेळी कर्षापण ही एक नाणी तिथं टाकली जायची आणि जकात वसूल केल्या जायची. आपण प्रत्यक्ष हा दगडी रांजण जर पाहिला तर आज अनेक नवीन ट्रेकर्स असतील, जे कोणी गडकिल्ले अभ्यास मोहीम करत नसतील, या सगळ्यांना हा दगडी रांजण खुणावत आहे सर्वांना. आणि दगडी रांजणचा हा इतिहास जर बघितला तर जवळपास 4 फूट व्यासाचा हा दगडी रांजण आहे आणि पूर्ण अनेक हा जे कोणी अभ्यास मोहीम करत असतात किंवा जे ट्रेकर्स मंडळी येतात किंवा त्या सर्वांसाठी आपण जर बघितलं तर हा दगडी रांजण नक्कीच एक इतिहासाचं जिवंत उदाहरण आपल्याला इथं दाखवतोय. आता मात्र कुठेतरी त्याला त्याचं जतन, त्याचं संवर्धन होणं हे गरजेचं आहे. पुरातत्व खात्याने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण थोडंफार त्याला चीर वगैरे थोडी पडलेली आहे. पण मात्र हा दगडी रांजण नाणेघाटाचा नक्कीच इथं एक हा जिवंत इतिहास आपल्याला इथे दाखवतोय. आता आम्ही आहोत नाणेघाटाकडे आणि नाणेघाटाच्या इथे आल्यानंतर इथे आपले एक स्थानिक गाईड आहेत, ते त्यांचा परिचय पण करून देतील आणि नाणेघाटाचा इतिहास आपल्याला थोडक्यात सांगतील.
नमस्कार सर, माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9359764775. मी इथला स्थानिक असल्यामुळं आपल्याला नाणेघाटाबद्दलची, गोणेघाटाबद्दलची, रिव्हर्स वॉटरफॉलची, जीवधनगडाची आणि जुन्नर तालुक्यात असणाऱ्या सगळ्या गडकिल्ल्यांची माहिती देणं ती आपण ऐकायची. प्रथमतः आपण खूप दुरून आलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या जन्मभूमीमध्ये आलाय, जीवधनगडाच्या पायथ्याला आल्या, नाणेघाटाच्या माथेराला प्रथमतः तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. आता नाणेघाट म्हणजे काय? इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातले नाही, जगातले लोक इथे यायला लागलेले आहेत. परवाच्या दिवशी माझ्याकडे उत्तर कोरियाचे लोक होते. उत्तर कोरियापर्यंत नाणेघाट पोहोचला. म्हणजे इथं आल्यावर काय बघायला भेटतंय आपल्याला? इथं तुम्हाला काहीच नाही बघायला. तुम्ही दगडाचे फोटो काढताय, निघून जाताय, पण इथं आहे ते कुठंच नाही. इथं आल्यावर आपल्याला काय बघायला भेटतं? एक भारतातला नाही, महाराष्ट्रातला नाही, जगातला जर प्राचीन व्यापारी मार्ग बघायचा असेल तो फक्त नाणेघाटामध्ये बघायला भेटतो. एक जगातला टोल नाका, असा टोल नाका तुम्ही भारतभर जरी फिरला तरी तुम्हाला टोल नाका असा बघायला तुम्हाला कधी भेटणार नाही. आणि मराठी भाषेचं मूळ म्हणजे एक नाणेघाट आहे आणि नाण्याची पैदास म्हणजे नाणेघाट आहे. आणि याबद्दल मी आपल्याला माहिती सांगतोय नाणेघाटाची. नाणेघाट म्हणजे काय? इथं नाणेघाट पहिला नव्हता, इथं काहीच नव्हतं. या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जायचं किंवा मुंबईहून पुण्याला जायचं किंवा कोकण आणि देश याला जोडायचा रस्ता कुठेच नव्हता. आणि त्यावेळी राज्य होतं सातवाहनाचं. तिकडं लोणावळा खंडाळ्यापासून 12 मावळे आहेत. लोणावळा खंडाळा रस्ता आपला आता झालेला आहे, माळशेज घाट आता झाला, खोडाळा आता झाला, जव्हार आता झाला, कसारा आता झाला, शेवट कांचनबारीचा घाट आहे. हे सगळे घाट आता या 15-20 वर्षामध्ये फोडून तयार झालेले आहेत. आणि त्यावेळी बाकी पुण्याहून मुंबईला जाणारा रस्ता कुठे नव्हता. त्यावेळी राज्य होतं सातवाहनाचं.
गौतमीपुत्र सातकर्णी राजा म्हटलंय, म्हणजे आईचं नाव सांगणार राज्य असणारे जवळजवळ ते गौतमीपुत्र सातकर्णी राजा, नागनिका राणी, शिमुख नावाचा त्याचा सासरा आणि तीन मुलं वेदश्री, शक्तश्री आणि बाहेर अशी तीन मुलं असायची. आणि मग त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण, उपराजधानी असायची जुन्नर. मग आता बडोद बंदर नालासोपारा, मुंबई, कल्याण, नाणेघाट, जुन्नर, नगर, नेवासा मार्गे जर त्यांना पैठणला जायचं असेल तर ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केलाय का आपण एखादा डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानी जाता येईल का नालासोपाराला मुंबईला तरी जाता येईल. म्हणून त्या काळामध्ये त्यांच्याकडे एक अशी दंतकथा सांगितली. तिला दंतकथा का म्हणायची का नागनिका राणीने केलेला इतिहास सगळा तिथे ब्राह्मी लिपीमध्ये आतमध्ये लिहून ठेवलेला आहे खाली गेल्यावर. हा, मग ते अशी दंतकथा सांगितली जाते का हा घाट कोणी फोडला, त्याच्यात लिहिलेलं नाही ना, नागनिका राणीने जो इतिहास लिहिलाय ना ब्राह्मीमध्ये त्याच्यामध्ये घाट कोणी फोडला हे लिहिलेलं नाही. त्यासाठी थोडीशी दंतकथा सांगितली जाते. ती दंतकथा अशी आहे का त्यांच्या काळामध्ये बौद्ध भिक्षुक लोक असायचे. ते बौद्ध भिक्षुक लोक काय करायचे, घाट फोडायचे कामं करायचे, लेणी करायचे कामं करायचे, गुफा करायचे कामं करायचे. आणि असं त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार असायचे. मग त्याला सगळ्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या, लोणावळ्या खंडाळ्या पलीकडे पासून तर तिकडे कसाऱ्या घाटापर्यंत का तुम्ही आम्हाला कुठं घाट फोडून देऊ शकता म्हणून. आता तो नाना खूप हुशार होता, तो सगळीकडे फिरला, त्यांनी कुठंच घाट फोडायला पसंती केली नाही. आणि तो नाणे घाटामध्ये येऊन त्याने असा अंगठावर केलेला आहे आणि अशी प्रतिज्ञा केली का मी हा घाट सहज फोडील. त्याला नानाचा अंगठा म्हणतात. नानाचा अंगठाचा आकार तुम्ही गडावरून पाहिला असेल. हा, अशी प्रतिज्ञा केली, घाट फोडायला त्यांनी हे केलेलं आहे.
गडावरून आणून सांग.
आणि मग त्यांनी का बरं इकडे सगळीकडे फिरला का तिथं दुसरीकडे का नाही त्यांनी घाट फोडायला पसंती केली, तिथं काय केली, तर याला कारचा दगड म्हटला जातो. हे बघा भिंत तयार होते मागे, एक कप्पा काढला का दुसरी भिंत तयार होते.
बरं.
असा कारचा दगड खालीपासून वरपर्यंत त्यांनी पाहिला आणि त्याला वाटलं हा घाट मी सहज फोडील आणि घाट फोडायला घेतला कधी पहिल्या शतकामध्ये. पहिल्या शतकामध्ये 2024 वर्षापूर्वीचं घाट फोडत असताना त्यांनी खाली एक विहीर काढली, दोन बारवा काढल्यात. आणि आता इथून गुफेपर्यंत जायला आपल्याला थोडीशी अडचण आहे. तिथून खाली जर आपण चाललो का वळणाचे रस्ते, तिकडे जायचे इकडे यायचे, तिकडे जायचे इकडे यायचे. आज आपण पाणी घेऊन फिरतोय, बिसलरी घेऊन फिरतोय, त्या काळामध्ये पाणी कुठं होतं प्यायला. आणि तुम्हाला एक सांगून गेलो, इथं आल्यावर आपल्याला काही नाही बघायला, गंगा वाहत नाही किंवा मंदिरं नाही किंवा काही नाही. पण जरी इथं पाण्याची गंगा वाहत नसेल तरी काही काळापूर्वी इथं माणसाची गंगा वाहणारा घाट होता हा. आणि मग एवढी लोक पाणी कुठं पित असतील? मग असे आपण दोन वळणं करून गेलं का लगेच पाण्याची कुंडी, स्वच्छ पाण्याची फिल्टरचं पाणी आपल्याला प्यायला आहे. घाटामध्ये वर्षभर पाणी पितो आम्ही. आणि असं करत करत नाना त्या विश्रांतीगृहापर्यंत आलेला आहे. विश्रांतीगृहापर्यंत आल्या, तिथं विश्रांतीगृह केलंय. तिथं 6 कुंड्या आहेत पाण्याच्या, इकडल्या बाजूला एक पाण्याची कुंडी आहे, इकडे उघड्यावर विश्रांतीगृह आहे, इकडे हनुमंताची मूर्ती आहे पायऱ्यांजवळ, तिथं 2 पाण्याच्या कुंड्यात, वरती आल्यावर रांजण आहे, गणपती बाप्पा आहे, तिथं शंकराची पिंड आहे, परत 6 कुंड्यात पाण्याची आणि लेणी आहे. आता सगळं नाना करत करत वरती आला. मग सातवाहनांना जाण्या येण्याचा मार्ग बाकी सोपा झालेला आहे. मग पायी प्रवास करायचे किंवा घोडेस्वार करायचे हे त्यांना जाता येता यायला लागलं. मग त्यांच्या काळामध्ये तिकडे बडोद बंदर, नालासोपारा, मुंबई, कल्याण, तिकडून जो काही जहाजानं येणारा तो काही व्यापारी माल असायचा, समुद्रामार्गे जो येणारा तो बाकी नाणेघाटानेच वर आणला जायचा. आणि मग तो राजा असल्यामुळे कर जमा केला जायचा.
शिवाजी महाराजांपर्यंत आपल्या कर जमा केला जात होता. आजही कामात जमा केला जात असेल, आपल्याला माहीत होत नाही. मग त्या काळामध्ये कर जमा करून आणायचा आणि तो रांजणामध्ये साठला जायचा. आणि मग रांजणामध्ये साठल्यावर संध्याकाळ झाली का जे काही धन रांजणामध्ये सापडल ते काढायचे संध्याकाळी. आणि त्याच काळामध्ये त्यांनी नाणेघाटाचा शिलेदार म्हणून वरती जीवधन किल्ला तयार केला होता. काय जीवधन किल्ल्याला बघायला आपण बघून आलेलो आहे. जुन्नर दरवाजे, कल्याण दरवाजे, जीवाईदेवी मंदिर आहे, शंकरचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, सगळीकडे तट बांधलेले आहेत, 20-22 पाण्याची हौद आहेत आणि अशी गुफा आहे. अशी जवळजवळ 30-40 फुटे, 50 फूट उंच आहे, 70-100 फूट जवळजवळ आतमध्ये अंधारामध्ये. आणि मग रोज काय हे धन सापडेल ते काढायचं आणि वरती नेऊन ठेवलं जायचं. त्याचं नाव काय ठेवलं? जीवधन. जीवाला लागणारं धन म्हणून जीवधन किंवा जीवाईदेवी म्हणून जीवधन. आणि मग त्यांचा मार्ग तर सोपा झालाच झाला, पण या मार्गाला प्राचीन व्यापारी मार्ग म्हटलंय. मग इथं भारतातले नाही, महाराष्ट्रात नाही, जगातला व्यापारी इथं यायला लागलेला आहे. मग तुमचा व्यापार कुठला का असं, मसाल्याचे पदार्थ असतील, कपडे असतील, कडधान्य असतील, सोनं नाणं असेल, पाट्या टोपले असतील, बांबू असेल, काय असेल तो व्यापार, मग तो सगळा नाणेघाटाने खालीवर केला जायचा. कसा? बैल, घोडे, टोनगे, खेचरा याच्या पाठीवर लादला जायचा आणि खालीवर केला जायचा. आता पुण्याकडचे व्यापारी आले का त्यांच्या गोण्यांचा व्यापार असायचा पहिला, मग त्या गोण्या लादल्या जायच्या, खाली 5 किलोमीटर पोच केल्या जायच्या. मुंबईच्या व्यापारी आले का त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या, वर आणल्या जायच्या आणि बैलगाडीमार्फत उपर राज्याला मग त्या जुन्नरला पोच केला जायच्या. असा हा व्यापार चालू असताना नागनिका राणीचं राज्य म्हणजे चांगल्या प्रकारचं राज्य होतं. पहिली राणी होऊन गेली एक नागनिका, दुसरी राणी होऊन गेली आपली जिजाऊ मासाहेब. मध्यंतरी अनेक राण्या झाल्या पण त्यांची काही एवढी ख्याती नाही. मग तिच्या नावाचं तिनं नाणं काढलं होतं. आज कपा कारशापक म्हणा किंवा परसपक म्हणा अशी नाण्याची नावं होती ती. मग ते नाणं तिनं काढलं तर मग प्रत्येक व्यापाऱ्यानं नाणं याच्यात टाकायचं तेव्हा खाली जायचं, नाणं टाकायचं तेव्हा वर यायचं. असा थोडा थोडा व्यापार म्हणता म्हणता इतका मोठा व्यापार सुरू झाला का कधी दिवसाला एक वेळा, कधी 2 वेळा, कधी 3 वेळा नाण्याने रांजण भरला जायचा. आता किती
नाणेघाट सुमारे 2,250 वर्षापूर्वी खोदला गेला. प्रतिष्ठान पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. सातवाहन काळात कल्याण ते प्रतिष्ठान या राजमार्गावर जुन्नरजवळ डोंगर फोडून नाणेघाटाची निर्मिती केली गेली. सातवाहन कुल हे महाराष्ट्रातील प्राचीन असे कुल आहे आणि त्यांचे राज्य जवळजवळ 500 वर्षे होते. प्राचीन काळी कल्याण बंदरामध्ये उतरणारा माल प्रामुख्याने सातवाहन काळातील राजधानी असलेल्या प्रतिष्ठान नगरीत व्यापारासाठी नेला जाई. नाणेघाटाचा वापर केल्याबद्दल या व्यापाऱ्यांकडून जकात जमा केली जात असे. त्या जकातीचा दगडी रांजण आजही नाणेघाटात पाहावयास मिळतो. नाणेघाट चढून आल्यावर प्रथम आपल्याला ऐसपैस एक सुंदर गुहा दिसते. हेच येथील महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होय. या गुहेत साधारणतः 40 ते 50 जण राहू शकतात. हे महाराष्ट्रातील एकमेव ऐहिक लेणे आहे. या लेण्यात तिन्ही भिंतीवर लेख आहेत. हा लेख 20 ओळींचा असून मध्यभागातील भिंतीवर 10 तर उजवीकडील भागावर 10 ओळी आहेत. हा लेख ब्राह्मी लिपीतला असून या लेखामध्ये अनेक अंकनिर्दिष्ट संख्या आहेत.
गाईड सुरेश डाके यांनी अत्यंत मूलभूत माहिती आपल्याला नाणेघाटाबद्दल ते आता आपल्या ह्या व्लॉगमध्ये सांगत आहेत. आणि आता आपण या गुहेमध्ये आलोय आणि या गुहेचा इतिहाससुद्धा, या ज्या गुहेमध्ये बऱ्याच ब्राह्मी लिपीमध्ये जे शिलालेख आहे त्या शिलालेखाचा अर्थ ते आपल्याला त्यांच्या भाषेत त्यांचं जे ज्ञान आहे गाईड रूपी ते आपल्याला मार्गदर्शन करते.
आणि नंतर सातवाहन राजा वयोवृद्ध झाल्यामुळे तो संपलेला आहे. आणि मग नागनिका राणीनं नवऱ्याच्या पाठीमागं काय काय केलं हे सगळं तिनं ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आता ही ब्राह्मी लिपी आहे. आता ह्या एक दोन ओळीमध्ये तिने काय लिहिलंय, देवादिकांची नाव लिहिलेली आहे. खाली तिसऱ्या चौथ्या ओळीपासून किती यज्ञ केले, आता 18 यज्ञ केले ती नोंद लिहिलेली आहे. त्यापैकी अश्वमेध यज्ञ असे यज्ञ तिने केलेले आहेत, अधिक 15 असे 18 यज्ञ केले ती नोंद आहे. आणि मग किती हातीदान, घोडेदान, गायदान, वस्त्रदान, सोनं, नाणं, पैसा, अडका किती दान केला हे सगळं तिने नवऱ्याच्या पाठीमागे केलं आणि ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. नंतर ती वयोवृद्ध झाली, ती पण संपलेली. मग जसे आपल्या आई वडील गेल्यावर आपण त्यांच्या मूर्ती वगैरे फोटो वगैरे काढून ठेवतो, तसं इथे या तीन मुलांनी तीन मूर्ती कोरून ठेवलेल्या होत्या. आज मूर्ती आपल्याला बघायला नाहीत, कारण मूर्ती तोडणारे राजे आपल्याकडं काही दिवसापूर्वी होऊन गेल्यामुळं. हा शिमुक राजाची मूर्ती होती इथं 5 फुटाची शिमुक राजा. शिमुक राजा म्हणजे सातवाहन राजाचा संस्थापक होता, नागनिका राणीचा सासरा होता, सातकर्ण्याचा बाप होता. त्याचे पाय दिसतात आपल्याला, मूर्ती बघायला नाही, वरती नाव आहे शिमुक राजा. दुसरे पाय दिसतील ते नागनिका राणीचे, तिसरे पाय दिसतील ते सातकर्णी राजाचे पाय आहेत. अशा या मूर्ती इथं होत्या, पण आज आपल्याला मूर्ती बघायला नाही. आणि मग सातवाहनानंतर राज्य जवळजवळ त्या मुलांनी काही दिवस राज्य केलं, 450 वर्ष राज्य केलं सातवाहनाने. आताच्या राजांसारखं नाही, आपल्या 400 400 500 500 वर्ष राज्य करणारे लोक होते त्या काळामध्ये. आणि मग त्यांचं राज्य गेलं, मग अनेक राज्य आलेली आहेत, मग अनेक राज्य आलेले आहेत, मग अनेक शाही आल्या, ही शाही आली, ती शाही आली, पण इथं एक शाही टिकली नाही. मग ज्याला आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरीवर 1630 साली जन्म झालेला आहे. महाराजांना सांगायची काही गरज नव्हती. आणि हे फक्त आमच्या जुन्नरमध्ये आल्यावर तुम्हाला बघायला भेटतंय. काय बघायला भेटते आमच्या जुन्नरमध्ये आल्यावर तुम्हाला? 8-10 गड आहेत, 8-10 मंदिर आहेत, 8-10 धरणं आहेत, सगळं आहे. आमच्या जे जास्त लेणी बघायची असेल तर फक्त जुन्नरमध्ये. आणि जे काही जगामध्ये काय चाललंय, जगामध्ये काय चाललंय, आपल्यावर संकट आले त्याचं निवारण कसं करायचं, ही दुर्बीण सुद्धा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आणि असा अशी जलम सुफलम जुन्नर तालुका, त्याच्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. महाराजांना सांगायची काही गरज नव्हती. मग महाराजांनी काय केलं, जिथं आज तुम्ही जागा पाहिली ना, ती कोठार, धान्य कोठार बोर्ड लिहिला बाहेर, ते महाराजांनी सगळं धान्य कोठार सगळ्या गडकिल्ल्यांना पूर्ण जाणार धान्य कोठार केलेलं आहे. आता इकडे भैरवगडे, हरिश्चंद्रगडे, नवरा नवचा डोंगरे, वरड्या डोंगरे, दौंड्या डोंगर आहे. दौंड्या डोंगर इटालियाचा विमान पडलं होतं 7 जुलै 1962ला, 94 लोक त्याच्यावरती खराब झाले.
आजही विमानाचे अवयव तिथे आपल्याला बघायला भेटतात. अजून असा तो दौंड्या डोंगर आहे, पुढे हनुमानगड आहे, निमगीरगड आहे, पुढे हरसरगड आहे, पुढे माणिकदेवाचं विद्या केंद्र आहे, पुढे लेण्याद्री वगैरे आहे. आणि असं करून शिवाई जायला 42 किलोमीटरचा मार्ग आहे. आपण जीवधनकडे येऊ. जीवधनवर महाराजांचं चांगलं लक्ष होतं, कारण कल्याणला जाण्याचा एकमेव मार्ग त्या काळामध्ये एवढाच होता. आणि शिवाय आणि जिवाई दोघ्या बहिणी होत्या, शिवनेरीवर शिवाय आणि जीवधनवर जिवाई. आणि कल्याणला जाण्याचा एकमेव मार्ग असल्यामुळे महाराजांचं इथं चांगलं लक्ष होतं. महाराजांनी जास्त कालावधी इथं घालवला, थोडक्यात घालवला, पण तो चांगला घालवला. का घालवला महाराजांनी, का थोडक्यात घालवला इथं? महाराजांना माहित होतं ही आपली जन्मभूमी, ही कुठं जाणार आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, महाराष्ट्र घडवायचं आहे. मग महाराजांनी थोडक्यात कालावधी पुढं प्रसन्नगड आहे, पुढं आंबाबालिकागड आहे, पुढं भुतलेरीचा गड आहे, पुढे येडीवाकडी वंडाचा गड आहे, पुढं नारायणगड आहे. असे इकडे 4-6 गड, इकडे 4-6 गड. आणि अशी आमच्या जुन्नर तालुक्याची शान म्हणजे नाणेघाट. आणि ह्याबद्दल मी आपल्याला नाणेघाटा, गुन्हाघाटाची आणि सगळ्याची तो थोडक्यात मी माहिती दिली आहे. नमस्कार मंडळी.
जय शिवराय. अतिशय उत्तम आणि सर्वोत्तम माहिती आपल्याला गाईड यांनी दिलेली आहे आणि हा इतिहास आपल्या या व्लॉगच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये कसा जाईल याचा नक्की आम्ही प्रयत्न करू आणि हा वारसा आपल्याला टिकवायचा, हा इतिहास आपल्याला टिकवायचा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण लवकरच नवीन आपल्या एका अभ्यास मोहिमेत भेटू. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.
गुहेवर व गुहेच्या बाहेर काही पाण्याच्या टाक्या आढळतात. गुहेच्या वर पाहिल्यावर एक प्रचंड कातळ भिंत दिसते. यालाच नानाचा अंगठा असे म्हणतात. घाटमाथ्यावर पोचल्यावर उजवीकडे आपण नानाच्या अंगठ्यावर येऊन पोचतो. येथेच बाजूला एक श्री गणेशाची मूर्तीही आपल्याला दिसते. समोर दिसणारे गोरखगड, मच्छिंद्रगड, सिद्धगड, हरिश्चंद्रगड, भैरवकडा, कोकणकडा आणि डावीकडे असणारा जीवधन आपले मन मोहून टाकतात. घाटावरील विस्तीर्ण असे पठार हे नाणेघाटाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल.